ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन मंदिराचा जीर्णोद्धार. अक्कलकोटचं ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन मंदिर हे जवळपास 250 वर्ष जुनं असं मंदिर आहे. सचिन कल्याण शेट्टी यांनी ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन मंदिर जीर्णोद्धारासाठी महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या माध्यमातून मंदिर पुनर्बांधणीसाठी 4.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून मंदिराचे बांधकाम अत्यंत वेगानं चालू देखील केले आहे. आंध्र प्रदेशातील श्रीशैल्यम मंदिराच्या धर्तीवर आता या मंदिराचा जीर्णोद्धार होतोय. हेमाडपंथी शैलीत शाश्वत पारंपरिक पद्धतीचा वापर करत 3000 चौरस फूट क्षेत्रावर 4 मोठ्या प्रवेशद्वारासह भव्य शिल्पकला साकारून ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात येणार आहे. ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन मंदिराच्या जीर्णोद्धारानं अक्कलकोट पर्यटन विकासाला मोठी चालना मिळणार आहे. यालाच म्हणतात स्थायी विकास आणि हे शक्य झालंय सचिन दादा यांच्या दूरदृष्टीमुळेच. 250 अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार कल्याण शेट्टी सचिन पंचप्पा यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. कमळ, कमळ, कमळ आणि फक्त कमळ. विकासाचा वादा फक्त सचिन दादा.